Shree swami samarth. आज आपण पाहणार आहोत लवकरच दत्त जयंती येत आहे. 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर दत्त जयंती. 21 दिवसाची आपल्याला दत्त महाराजांची व स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. दत्त जयंती कधी आहे व दत्ताचा जन्म कुठे झालं आपण पाहूयात. चला बघूयात. भगवान दत्तात्रयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री विष्णूचे अवतार मानले जाते. तिन्ही देवी शक्तियुक्त भगवान दत्तात्रय आहेत आपले. चला जाणून घेऊया भगवान दत्त महाराजांबद्दल माहिती. दत्त जन्म किती वाजता झाला आहे? मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयचे अवतार घेतला. 2024 मध्ये दत्तात्रय जयंती शनिवारी 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजित करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरा केली जाते. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो. आणि या दरम्यान सप्ताह म्हणून गुरुचरित्राचं आपल्याला कसं केंद्रात गुरुचरित्राचं पठण केलं जातं, घरात केलं जातं, पठण विधी केलं जातं. दत्त महाराजांचा जन्म कुठं झाला? मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्ताचा जन्म झाला आहे. श्री भागवतानुसार महर्षी अत्राची पुत्र प्राप्ती इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्त महानिमित्त यंदा भगवान दत्त श्री स्वतःला तुझ्या स्वाधीन केला आहे असे विष्णूला सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. पुत्र असल्याने त्यांनी अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय याच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहे. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी भगवान दत्तात्रयसह लक्ष्मी नारायणची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. अशी श्रद्धा आहे की दत्ताला पिवळे फुल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारे त्रास लगेच दूर करतात व त्यांच्या मंत्रामध्ये इतकी चमत्कारी शक्ती आहे की ते त्यांचे जप केल्याने पूर्वजाचे आशीर्वाद मिळू लागते. असे आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे. आता आपल्याला दत्त महाराजांची काय सेवा करायची आहे आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. 21 दिवसाची सेवा सारामृत पारायण करायचे आहे आपल्याला. ज्यांना जमेल त्यांनी करा, ज्यांना अडचण असेल ते 5 दिवस सोडून तुम्ही परत ही सेवा करू शकतात. आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. आपल्याला काय करायचे, 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पर्यंत आपल्याला ही स्वामी महाराजांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. तुमचे सर्व मनोकामना पूर्ण होते. आपल्याला स्वामी सारामृत पठण करायचे 21 दिवस. आज आपल्या आजपासून म्हणजे आपल्याला 25 नोव्हेंबर पासून सुरुवात करायची. जर तुम्हाला ही सेवा करायची आहे तर संकल्प करून घ्या. संकल्प करण्यासाठी तुम्हाला उजव्या हातात एक फुल घ्यावं, थोडेसे अक्षदा घ्यावं, खाली एक तामणं ठेवा, पाणी घ्यावं, हातावर पाणी घालून सोडावं. संकल्प करा. सोडताना आपले नाव व गोत्र म्हणा. हे हातातले सोडावं. तुमचे जी पण मनोकामना आहे ते बोला. खरे तर तुम्हाला काय मागायची गरज नाही, स्वामी महाराज तुम्हाला सर्व काही देतील. तुम्हाला जर 21 दिवसाची सेवा करायची असेल तर मांसाहार वर्ज्य करा. तुम्हाला महाराजांची 21 दिवसाची सेवा जर करायची असले तर तुम्ही मांसाहार हे वर्ज्य करा व वर्ज्य करा. स्वामी सारामृत दररोज 21 अध्याय वाचायचे, म्हणजे एक पारायण झाले असे समजायचे. ही सेवा करायची आहे. तुम्ही करून तरी पहा, तुम्हाला स्वामीने मागायची गरज पडणार नाही. स्वामी महाराज तुम्हाला पुढून देतील. करून पहा, खूप प्रभावी सेवा आहे. तसेच तुम्ही ही सेवा करताना पर अन्न खायचे नाही. जर तुम्ही मेसमध्ये खात असाल, म्हणजे पर अन्न बाहेरचं कुठल्या कुणाच्या घरी खायचं नाही. जर तुम्ही मेसमध्ये खात असाल किंवा आहे तर तुम्हाला कुणाची घरी जेवण करायचे नाही. मेसमध्ये खात असलं तर ठीक आहे, मुलं वगैरे मुली असले तर त्यांना चालू शकते. तुम्ही जर बाहेर पर अन्न खायचे नाही तिन्ही वेळ. तसंच आपल्याला काय करायचे, 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचे. आधी ही आपल्याला पठण करायचे आधी गायत्री मंत्र म्हणून मग जेवण करावं. तुम्हाला स्वामी सारामृत पारायण करायचे जमले नाही तर तुम्ही काही अडचण असली तर, म्हणजे कुणाचे बाळ लहान असेल, कोणाला ऑफिसला जायचं, म्हणजे काही आपल्याला असेल तर तुम्ही काय करायची, 21 दिवसाची सेवामध्ये 11 माळी स्वामी समर्थांचे नावाचे जप करायचं आहे. तुम्हाला हे पण शक्य नसेल तर तुम्हाला एक वेळा आपल्याला एक वेळा दिवसातून काय करायचंय, गिलासात पाणी घेऊन स्वामी महाराजांच्या समोर बसा व एक अगरबत्ती लावा. ते गिलास हातात घेऊन आपल्याला देवासमोर बसावं. गिलास हातात घेऊन 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे आहे.
तुम्ही करून पहा, स्वामी महाराजांचे तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही काय करायचं, तुम्हाला काहीच नाही जमलं तर तेवढं जरी केलं तर म्हणजे तुम्ही गिलासात पाणी घेऊन आपल्याला तारक मंत्र जरी म्हणलं तर ते पण तुम्हाला जमतंय. जे सगळे घरात आहेत तुम्ही ते तीर्थ म्हणून घेऊन टाका प्रसादासाठी. तुम्ही मागण्यापेक्षा जास्त देतील महाराज. बघा करून, उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला हे 21 दिवसाची सेवा करायची आपल्याला. ज्यांना जमतंय त्यांनी गुरुचरित्राचंही पारायण करू शकतो. ज्यांना नाही जमत त्यांनी सारामृत करा किंवा 11 वेळा स्वामी समर्थ नामाचं जप करा. म्हणजे 108 माळाची तुम्हाला जप करायचे, तेही नाही जमलं तर तारक मंत्राचं तुम्ही जप करू शकतात. ही उच्च कोटीची सेवा आहे, करून पहा. Shree swami samarth.